Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध आंदोलन. आज बुलढाणा येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे ही समस्त शिवप्रेमी व समस्त हिंदूंसाठी दुर्दैवाची बाब आहे. मात्र यावर महाविकास आघाडी महाराजांच्या नावाने गलिच्छ राजकारण करत आहे, यांचा निषेध आज करण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे भाजपाचे नेते तथा जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर गणेशजी मांटे, माजी आमदार माननीय विजयराजजी शिंदे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय विनायक भाऊ भाग्यवंत तथा भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
दैवत, तुमचे आमचे सगळ्यांचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान छत्रपती शिवराय यांचा पुतळा पडणे हे सर्व शिवभक्तांसाठी, शिवप्रेमींसाठी आणि तुमच्या आमच्या सर्वांसाठी दुर्दैवाची बाब आहे. या संदर्भामध्ये देशाचे माननीय पंतप्रधान भाई नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी त्या ठिकाणी माफी मागितली. छत्रपती शिवरायांच्या चरणावरती नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्यांनी माफी मागितली. परंतु या उलट महाविकास आघाडी या संदर्भामध्ये गलिच्छ राजकारण करताना आपण पाहतोय. डिस्कवरी ऑफ इंडिया, तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू लिखित डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचं वाचन या काँग्रेसच्या चेल्या चपाट्यांनी करावं, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की यांची शिवभक्ती काय आहे. ज्यावेळेला कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा हटवला, या लोकांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये. यांनी अनेक वेळा महापुरुषांचा अपमान केला, अनेक वेळा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, अनेक वेळा देशासाठी लढणाऱ्या शहीदांचा अपमान केला, स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान केला.
त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकू नये, शिवभक्ती शिकू नये. छत्रपती शिवरायांचा आदर भारतीय जनता पार्टी नतमस्तक होऊन करते. या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये या महाविकास आघाडीला राजकारणाशिवाय काही सुचत नाही आणि विकासाच्या राजकारणाला हाणून पाडण्याचं काम, कायम षडयंत्र करण्याचं काम ही महाविकास आघाडीचे नेते करतात. यांचं येणाऱ्या काळामध्ये अधपतन हे दिसून राहिलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना कल्पना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या स बचत गटाचं काम असेल, लखपती दिदीचं काम असेल, विश्वकर्माचं काम असेल, वेगवेगळ्या माध्यमातून विकास होत असताना कायम त्या विकासामध्ये खोडा घालण्याचं काम ही महाविकास आघाडी करते, षडयंत्र करण्याचं काम ही महाविकास आघाडी करते. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा आणि या ठिकाणी सर्व उपस्थितांच्या साक्षीने छत्रपती शिवरायांना प्रार्थना करतो की या महाविकास आघाडीच्या लोकांना आपण सुबुद्धी द्यावी आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत. अखंड हिंदुस्थानाचे दैवत, आमचे सर्वांचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे पुतळा पडला. हे सर्व शिवप्रेमींसाठी, शिवभक्तांसाठी आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत क्लेशदायक आहे, दुर्दैवी बाब आहे. या संदर्भामध्ये देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन क्षमा मागितली. परंतु महाविकास आघाडीचे नेते या विषयाच्या संदर्भामध्ये गलिच्छ राजकारण करत आहे, त्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि काँग्रेसचे चेले चपाटे आणि हे औरंगजेब मा फॅन क्लबचे लोक महाविकास आघाडी या संदर्भामध्ये जे षडयंत्र करत आहे ते षडयंत्र जनता खपवून घेणार नाही. निश्चितच यांचं षडयंत्र हाणून पाडेल. आणि या प्रसंगी छत्रपती शिवरायांना मी प्रार्थना करतो की या लोकांना सुबुद्धी द्यावी. माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.